तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा अजून एकदा बिग बॉसच्या घरातून आलेल्या एक तडकत्या भडकत्या न्यूजसोबत. तर मगाशी बिग बॉसने अनाऊन्समेंट केली होती की घरच्यांना त्यांच्या जर्नीमध्ये जे सुख दुःख जे काही पाहिले आहे ते सेलिब्रेट करणार आहे. तर ते त्याच्या म्हणण्याचा अर्थ असा होता की बिग बॉसचा Journey Video हा मित्रांनो बिग बॉस मराठीच्या इतिहासामध्ये असा पहिली वेळेस होत आहे. त्यांच्या जे काही कंटेस्टंट आहेत त्या सर्वांच्या फॅन्सला बोलून त्यासमोरचं त्याच्या कंटेस्टंटची पर्टिक्युलर कंटेस्टंटची तारीफ करून त्याचा Journey Video दाखवणार आहे. त्यांनी केलेले एन्जॉयमेंट, त्यांनी गायलेली गाणी, त्यांचे जे काही चांगले मोमेंट आहेत, जे काही सॅड मोमेंट आहेत, ते सर्व काही त्या व्हिडिओमध्ये दाखवले जाते. ते म्हणजे बिग बॉसच्या खूपच कंटेस्टंटला खूपच असं फील होते की ते खूपच छान आहे त्यांची जर्नीसाठी. आपण जर्नी एकदम रिपीट रिपीट आठवते, त्यांच्यासाठी एक मेमोरी बनून राहते. तर आजच्या ह्याच्यामध्ये अभिजीतची बारी आलेली होती. शिव ठाकरेने सुद्धा त्यांची खूपच तारीफ करत अभिजीतला सांभाळले. अभिजीत त्यांचा Journey Video पाहत पाहत खूप इमोशनल झाले. त्याचबरोबर बिग बॉसने प्रत्येकाला एक एक टायटल दिलेले आहे. ते म्हणजे अभिजीतला जे काही टायटल दिले आहे ते म्हणजे की अभिजीत हा बिग बॉसच्या घरातील पहिला जेंटलमॅन आहे, तो म्हणजे ट्रू जेंटलमॅन आहे हा, असे बिग बॉसने अनाऊन्समेंट केले. असे म्हणतात ते अभिजीत सावंत जे काही इमोशनल झाले, त्यांचे फॅन्स एकदम क्रेझी होऊन गेले. ते खूपच असे गर्दा अभिजीत अभिजीत म्हणून चिरकू लागले. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये अभिजीतचे खूपच असे बाहेर असे व्हॅल्यू वाढलेली आहे. अभिजीत विनर पण डिसाईड करतात त्यांचे फॅन बेस जे बी आहे. तर तुम्हाला काय वाटते, अभिजीत हा या बिग बॉसच्या ट्रॉफीचा हकदार आहे का? जे तुम्हाला जे वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अशा लवकरात लवकर न्यूज मिळवण्यासाठी बेल आयकन जरूर दाबा. तर भेटूया लवकरच नवीन एका कंटेस्टंटच्या जर्नी व्हिडिओसोबत. तुम्ही सर्व कोणाची वाट बघता कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.